नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. बऱ्याचशा शेतकरी बांधवांना असं वाटत आहे की आता नमो शेतकरी योजना बंद झाली आहे का, किंवा नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, किती रुपयांचा येणार आणि सहावा हप्ता जवळपास एकंदरीत सगळ्यात महत्वाचा अपडेट म्हणजे कधी येणार, ह्या संपूर्ण प्रश्नाची उत्तर आणि सहाव्या हप्त्याच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का, याही प्रश्नाचं उत्तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत. आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न पडलेला आहे की बऱ्याचशा दिवसापासून नमो शेतकरीचे हप्ते आलेले नाहीत, मग नमो शेतकरी योजना बंद पडली का? तर याचं उत्तर आहे नाही, नमो शेतकरी योजना बंद पडलेली नाहीये. लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता येणार आहे. व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे कधी नमो शेतकरीचा हप्ता येणार, परंतु नमो शेतकरीचा पुढचा हप्ता म्हणजेच नमो शेतकरीचा सहावा हप्ता आता दोन हजार रुपयाचा येणार का तीन हजार रुपयाचा येणार, यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठे कन्फ्युजन आहेत आणि त्याच्याच तेच कन्फ्युजनचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जर पाहिलं तर निवडणुकीमध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, जाहीरनामा जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार. याचबरोबर पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता ज्यावेळेस वितरित झाला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्याही माध्यमातून शेतकऱ्यांना परत आश्वासित केलं की नमो शेतकरी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ आम्ही करणार. परंतु आपण जर पाहिलं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलेली नाहीये. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना वाटत आहे की आता नमो शेतकरी अंतर्गत तरतूद झाली नाही, मग नमो शेतकरी योजना बंद पडली की काय, तर तसं नाहीये, निधीच्या वाढीबाबत तरतूद झाली नाहीये. परंतु जे काही नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला सहावा हप्ता दोन हजार रुपये येणार आहे तो मात्र फिक्स येणार आहे. आता आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी त्या नमो शेतकरीच्या पात्रतेसाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहेत, त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जर सांगायला गेलं तर लँड लँडची बाब यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. यानंतर आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे केवायसी, पीएम किसानची केवायसी अद्यापर्यंत तुम्ही जर केली नसेल तर तुम्हाला केवायसी करणं अत्यंत बंधनकारक आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे. याचबरोबर तुम्ही जर फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किंवा किसान कार्ड हे जर तुम्ही जर काढले नसेल तर काढून घ्या, कारण की सध्या हे काय बंधनकारक नाहीये, परंतु काढणं खूप महत्वाचं आहे. जसं की आपलं आधार कार्ड असतं तसंच फार्मर आयडी म्हणजे शेतीचं आधार कार्ड शासन काढायला सांगत आहे. त्यामुळे सीएससी केंद्रावर जाऊन सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर आयडी काढून घेणं अत्यंत महत्वाचं आहे आणि बंधनकारक सुद्धा आहे, जेणेकरून इतर शासकीय योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. याचबरोबर ह्या चारही गोष्टी तुम्हाला करणं महत्वाचे आहेत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता किती रुपयांचा येणार? आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद झाली नाही, त्यामुळे पूर्वीप्रमाणे जे काय आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार आहे ते म्हणजे दोनच हजार रुपये जाणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे मागील हप्ते भेटले नव्हते त्या शेतकऱ्यांना मागील हप्ते सहाव्या हप्त्याबरोबर भेटणार आहेत. म्हणजे दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता जर राहिला असेल तर ह्या सहाव्या सहाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा मागील हप्ते भेटणार आहेत. याचबरोबर पीएम किसानचे तुमचे काही पेंडिंग हप्ते असतील तरी पीएम किसानचे पेंडिंग असलेले देखील हप्ते तुमचे नमो शेतकरी योजनेबरोबर भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार. आता तारीख सगळ्यात महत्वाची आहे. आता शेतकऱ्यांना तारीख माहित करून घ्यायची. त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की राज्याचे मुख्यमंत्री किंवा राज्याचे कृषी मंत्री यांनी अद्यापही नमो शेतकरी योजनेच्या नमो शेतकरीच्या कन्फर्म सहाव्या हप्त्याच्या तारखेबद्दल कोणतंही अपडेट दिलेलं नाही. परंतु याच्यामध्ये जर सांगायला गेलं तर एकतीस मार्च पूर्वीच म्हणजे या आर्थिक वर्षापूर्वीच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच म्हणजे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजनेचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता एकंदरीत आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु तो फक्त हप्ता दोन हजार रुपयाचा असणार आहे आणि मागील काही हप्ते पेंडिंग असतील शेतकऱ्यांचे तर तेही या सहाव्या हप्त्याबरोबर येणार आहेत, असं एक नवीन अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.